श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी या असतातच. म्हणून त्या अडचणींना घाबरून पळून जायचं नसतं, तर त्या अडचणींना धैर्याने तोंड द्यायचं असतं. तुमच्या घासातला एखादा घास एखाद्या गरजवंताला देऊन तर बघा, तुमच्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. प्रत्येक माणसात चांगुलपणा हा असतोच, पण तो वाईट विचारांनी झाकोळलेला असतो. कुठलीही वाईट कृती करताना तुमचं मन तुम्हाला सांगत असतं की तुम्ही जी कृती करत आहात ती बरोबर नाही, पण विचारांचा विळखा इतका असतो की तो चांगल्या मनाला झाकोळून टाकतो. ज्याचे कर्म चांगले आहेत तो कधीही संपत नाही. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतका देतो की मागायला काही उरत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.